हिंदूंच्या जमिनी लाटतो कोण? हिंदूंच्या जमिनी लाटतो कोण? रद्द करा, रद्द करा.
त्यामुळे हा वक्फचा काळा कायदा समूळ नष्ट करून भारताचं इस्लामीकरण होत असलेलं रोखावं, अशी आमची एकमुखाने केंद्र आणि राज्य शासनाला ही मागणी आहे. त्यातच हिंदूंच्या धर्मभावना आणि राष्ट्रीय भावना फायदा.
समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात येत आहे. एक म्हणजे नुकतंच राज्य शासनाने 10 कोटी रुपयांची जी खैरात आम्ही म्हणतो ती जी वक्फ बोर्डावर केलेली आहे. मुळात आमची मागणी आहे की वक्फ बोर्ड किंवा हा वक्फचा कायदा हा पूर्णपणे असंवैधानिक आहे. या संदर्भातल्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्याचे जे काही नियम आहेत हे नॅचरल लॉच्या अगेन्स्ट आहेत. म्हणजे पूर्णपणे असंवैधानिक कायदा बनवलेला असताना अशा पद्धतीने सरकारी तिजोरीतून सर्वसामान्य लोकांच्या कररूपाने आणलेला पैसा हा वक्फ बोर्डावर द्यायचा. मुळात भारतात आज तिसऱ्या क्रमांकावर वक्फची संपत्ती आहे. पहिल्या क्रमांकावर भारतीय सेना, जवळपास 18 लाख एकर जमीन आहे. भारतीय रेल्वे दुसऱ्या क्रमांकावर आहे, 12 लाख एकर आहे. आणि भारतात 8 लाख एकरहून अधिक संपत्ती ज्या वक्फकडे आहे, त्यांची स्वतःची संपत्ती एवढी असताना सरकारी तिजोरीतून त्यांना पैसे देण्याची आवश्यकता काय? हा पूर्णपणे सर्वसामान्य जनतेच्या पैशाची पूर्णपणे ही अयोग्य प्रकारे वापर आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की हा निधी ताबडतोब थांबवावा आणि हिंदूंच्या भावनांचा अंत पाहू नये. त्याचबरोबर OTT platform हे काही मागच्या वर्षांमध्ये जे काही जाळं पसरलं आहे, त्या प्लॅटफॉर्मवर अत्यंत स्वैराचारी पद्धतीने वेबसिरीज केल्या जातात. अश्लाघ्य भाषेत, आक्षेपार्ह, भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारे अशा पद्धतीच्या हे वेबसिरीज असतात. त्यामध्ये हिंदूंच्या देवी देवता असतील, श्रद्धास्थानं, संत असतील, आमचा गौरवशाली इतिहास असेल, हा तोडून विचित्र पद्धतीने दाखवला जातो. मागे तांडव वेबसिरीजवर उत्तर प्रदेशमध्ये गुन्हा दाखल झाला होता. अशा पद्धतीने वेबसिरीज आहे. आत्ताच नुकतीच आमिर खानचे चिरंजीव जुनेद खान यांची पहिली वेबसिरीज महाराज नावाची आहे आणि या वेबसिरीजमध्ये अशाच पद्धतीने हिंदू देवी संतांची विडंबना केलेली आहे. मुळात आंदोलन झाल्यानंतर पुण्यामध्ये 12 तारखेला आंदोलन झालं, सगळ्या संघटनांनी केल्यावर कर्णावती म्हणजे अहमदाबाद कोर्टाने त्याच्यावर बॅन आणलाय. पण अशा पद्धतीने आंदोलन केल्यानंतर बॅन आणणं यापेक्षा अशा पद्धतीच्या वेबसिरीज येऊच नाहीत म्हणून भारत शासनाने याच्यावर एक नियमावली बनवावी. OTT वेबसिरीजचा जो प्लॅटफॉर्म आहे हा एकतर सेन्सॉर खाली आणावा आणि एक कडक नियमावली बनवावी, जेणेकरून कुठल्याही समाज मनाचं मन दुखावलं जाणार नाही. या दोन मागण्या यासाठी आम्ही सर्व संघटना मिळून इथे आंदोलन करतोय. इथे हिंदू महासभा आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे, वारकरी संप्रदाय आहे, विश्व हिंदू परिषद आहे, हिंदू राष्ट्र सेना आहे, हिंदू जनजागृती समिती, अशा सर्व संघटना एकत्रितपणे या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे.